नमस्कार. मागच्या 8-10 दिवसात काही जणांशी बोलल्यानंतर मला असं जाणवलं की छत्रपती शिवाजी महाराजांविषयी बऱ्याच लोकांना जी माहिती आहे ती कदाचित पूर्ण नाही आहे. राजे छत्रपती नेमके कोण होते याच्यावर काही ओळी लिहिण्याचा मी प्रयत्न केला. खरं तरी कविता नाही आहे, पण जे लिहिलं आहे ते वाचतो. याचं शीर्षक आहे राजे शिवाजी नेमके कोण होते. इसवी सन 1645, वय वर्षे 16, 12 मित्र, रायरेश्वराचं महादेव मंदिर, स्वराज्य स्थापनेची शपथ घेणारे युवराज शिवछत्रपती होते. हेच 12 मित्र प्रांतातील शेतकरी, तरुण मजूर वर्ग आणि संघ बनला मावळे. इसवी सन 1646 आणि 47 काबीज केला तोरणा, कोंढाणा, पुरंदर. मराठा साम्राज्याची स्थापना करणारे संस्थापक राजे शिवछत्रपती होते. उभरतं मराठा साम्राज्य, केंद्रीय व्यवस्थापनेची गरज, गरजेला ठिकाण, अभियंता हिरोजी इंदलकर, रायगडाचं पुनर्निर्माण, अशा राजधानी रायगडाचं नियोजन करणारे उत्तम नियोजक राजे शिवछत्रपती होते. राजेंची तत्व आणि शिस्त मुघलांमध्येही प्रचलित. बायका आणि मुलांवर हात राजे कधीही उचलत नव्हते. 50 वर्षाचा तो शिवकाल. राजे आणि राजसभा होत्या. कुठलाही दरबार कधी नर्तकीच्या पायांनी थिरकला नव्हता. चरित्र आणि चारित्र्याचा संगम असणारा एकमेव असा राजा मनाधीश्वर शिवछत्रपती होते. विस्तारित मराठा साम्राज्य, लाखोंमध्ये असलेलं मुघल सैन्य आणि फक्त शेकडोच मावळे. स्वराज्य अस्तित्व टिकवण्याचा ध्यास, प्रजेला कुटुंबासारखं जपणारे स्वराज्याचे थोरले मालक राजे शिवछत्रपती होते.
सागरी मार्गाने असण्याची धोक्याची जाण, शिस्तबद्ध भारतीय नौदलाची स्थापना, 6 जून 1674चा राज्याभिषेक, अष्टप्रधान मंडळाची स्थापना अशी दूरदृष्टी असलेले व्यवस्थापक, नौदल जनक, महानायक राजे शिवछत्रपती होते. तानाजी मालुसरे, बाजीप्रभू देशपांडे, दौलत खान, जीवा महाला, येसाजी कंक, बहिर्जी नाईक, मायनाक भंडारी अशा शेकडो आणि जाती धर्मांच्या लोकांच्या मनात त्यावेळी अज्ञानाचा पूर्ण काळोख होता. 400 वर्षापूर्वी अशा लोकांच्या मनात जात भिनू न देता एका नेतृत्वाखाली आणणारे प्रजापालक शिवछत्रपती होते. असं म्हणतात, माझा राजा देव नव्हता, पण माझ्या राजामुळेच या हिंदुस्थानात देऊळ आणि देवळात देव विराजमान आहे. खरं तर माझा राजा देव नव्हताच, पण देवासमोर एक इंचही कमी नव्हता. आणि नंतरची धुरा सांभाळली ती राजे संभाजी यांनी. एक विद्वान, शास्त्र अभ्यासक, कवी, बहुभाषिक कौशल्य असलेला एक अजिंक्य योद्धा फक्त काही जणांच्या फितुरीमुळे 31व्या वर्षी मारला गेला. आणि जर का जगलाच असता हा शिवबाचा छावा, तर इतिहासाची पाने आणि नकाशा काही वेगळाच असता. असा स्फूर्तिवंत हा योद्धा म्हणजे स्वराज्याचे धाकले धनी राजे संभाजी होते. धन्यवाद.